आई माऊलीचा उदो उदो. रांग पुढे पुढे सरकत सरकत आपण आई माऊलीच्या या चरणाजवळ आलेलो आहोत आपण. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्याला माहिती असेल, कालच आपण पाहिलात आपल्या व्हिडिओमध्ये की आपली आई माऊली, आमची कोल्या आगऱ्यांची आई एकविरा माऊली आणि इथं शक्तिपीठ Karle gaon, आणि कारले गावाचं पण आपल्याला दर्शन झालेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये. आणि काल आपण दर्शन घेतलं आहे ते म्हणजे पायथा मंदिराचं, म्हणजे पायथ्या मंदिराला शक्तिपीठ रूपामध्ये एकविरा आई वसलेली आहे, तिचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि आज आपली सर्व फॅमिली आपण आपल्या डोंगरावरच्या आईला म्हणजे आई एकविरा मातेच्या मंदिराला भेट देणार आहोत आणि एकविरेचं दर्शन करणार आहोत. कालच मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही आईच्या दर्शनाला कशासाठी आलेलो आहे. दरवर्षी तर येतो, पण खास करून आज कशासाठी आलेलो आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आज पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका आणि पुढे पुढे आपल्या आईचं पण दर्शन घ्या आणि आपल्याला हे समजेल की आम्ही आज या भर पावसामध्ये पण बघा, पाऊस बघा धोधो आहे, पण या पावसामध्ये सुद्धा आईच्या दर्शनाला कशासाठी आलेलो आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आम्ही इथे जे थांबलेलो आहे ते हिराई निवास आणि इथे सुद्धा आपल्याला माऊलीचं दर्शन होत आहे, आई माऊलीचं. आणि आपले जे सहकारी आहेत ते सुद्धा सगळे दर्शन करतायत, काकू आहेत आणि आपली सगळी फॅमिली तयार होते. आणि आता थोड्या वेळातच आपण आईच्या मंदिराकडे जाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आई माऊलीचा उदो उदो. पहाटेची वेळ आहे, आता जवळजवळ सहा सहा वाजून गेलेले आहेत, पण पाऊस बघा, धोधो पाऊस आहे. पाऊस थांबण्याची आम्ही प्रतीक्षा करतोय आणि कधी एकदा डोंगरावर आपल्या आईचं दर्शन करतोय हे आज आम्हाला झालेलं आहे. आज आपल्याला पुन्हा एकदा आपल्या आई माऊलीचं दर्शन होणार आहे. बघा सगळेजण तयार झालेले आहेत. ही बच्चे कंपनी बघा झोपाळ्यात बसलेली आहे. आपलं हे हिराई निवास या ठिकाणी आपण स्टे केलेला आहे. सगळेजण तयार झालेले आहेत.
आपली नऊ नंबर रूम आणि सगळेजण तयार होत आहेत. झाली का तयारी?
चला एकविरा मातेच्या दर्शनाला.
चला एकविरा मातेच्या दर्शनाला निकिता म्हणते आणि सासूबाई पण तयार झालेल्या आहेत.
चला आता एकेरी माते दर्शनाला जायचं सगळ्यांनी आता आपण.
सगळ्यांनी जायचं आहे. बघा सगळे तयार होत आहेत आणि मेघराज इथे चहा घेतोय. बघा मेघराज, झाली का तयारी? मेघराजची झालेली आहे तयारी. आणि आज खास आम्ही सर्वजण फॅमिली एकत्र आलेलो आहोत आईच्या दर्शनाला. दरवर्षी तर येतच असतो. आपली आई पण नाही आहे ना, आईला बरं नाही आहे, त्याच्यामुळे आई नाही आलेली आहे. आई आणि बाबा श्रीवर्धनलाच राहिलेले आहेत, पण आपण पुढल्या वर्षी त्यांना जरूर घेऊन येणार आहोत. चला आपली तयारी झालेली आहे आणि थोडं पाऊस थांबतोय काय बघतोय आपण. पाऊस थांबल्यावर आपण इथना डोंगराकडे आईच्या दर्शनाला जाणार आहोत. चला पाऊस काही कमी होत नाही, पण आम्ही आता निघालेलो आहोत आई माऊलीच्या दर्शनाला. आई माऊलीचा, आई एकविरा माऊलीचा. चला निघूया आपण. पावसातच आता निघालेलो आहोत. आता डोंगरावर आपण जाणार आहोत आई एकविरा माऊलीच्या दर्शनाला. पाऊस काही कमी होत नाही, पाणी बघा किती साचलेलं आहे आणि या पाण्यातूनच आपण येतोय. हे बघा सगळेजण, पाणी सगळीकडे साचलेलं आहे आणि काल रात्रीपासून तर भरपूर मोठा पाऊस पडत होता या ठिकाणी. चला तरी पण आपल्याला जायचं आहे आईच्या या आपल्या माऊलीच्या दर्शनाला. पाऊस काय थांबत नाही आहे आणि आम्ही आता बघा पाणी तर रस्त्याला भरलेलं आहे. ही बघा निकिता वगैरे, आम्ही छत्र्या घेऊन आता चालत निघालेलो आहे. सर्वत्र आहे महाराष्ट्रामध्ये, सर्वत्र पाऊस आहे आणि आज आपल्या माऊलीच्या ठिकाणी, आई एकविरा माऊलीच्या ठिकाणी Karle gaon त सुद्धा हा पाऊस काल रात्रीपासून भरपूर चालू आहे. आमचे मेंबर्स सगळेजण चालतायत. जान्हवी बघा, जान्हवीने गॉगल घातलाय बघा, हे बघा. आणि जान्हवी कशी दिसते ती कमेंट्स करून पाठवा गॉगलमध्ये. पुन्हा एकदा दाखवतो, ही बघा. <laughs> चला आपण आता डोंगर चढणार आहोत. काल आपण संध्याकाळी श्री आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिराचं दर्शन केलं होतं आणि आता आपण पुन्हा एकदा आईचं या ठिकाणाहून दर्शन घेतोय आणि आता पायऱ्या चढत चढत आपण आता पुढे डोंगरावर आई माऊलीच्या मंदिराकडे जाणार आहोत. आपण आता पायऱ्या चढत चढत आता वरती डोंगरावर जाणार आहोत. आई माऊलीचं दर्शन करतोय पहिल्या पायरीचं.
आई माऊलीचा उदो उदो. चला इथून आता पायऱ्या चढत चढत आपण आईच्या डोंगरावर आपण चाललेलो आहोत. सर्व भाविक आता दर्शन करून सुद्धा आलेले आहेत. हे बघा, चला पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहे, पण पाऊस बघा किती धोधो आहे. आणि आपण एकविरा माऊलींच्या पायरी पादुकाजवळ आलेलो आहोत. या पाच पायरी पादुका पाच पायरीजवळ आलेलो आहोत आणि पाच पायरी पादुकाचं दर्शन आता आपण करणार आहोत. आई माऊलीचा उदो उदो. पाच पायरी पादुका दर्शन आणि एकविरा माऊलीचं छान असं इथे सुद्धा आपल्याला दर्शन होत आहे. जय जय चला छान असं पाच पायरी पादुका दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आता आपण पुढे जाणार आहोत. पण पाऊस थांबत नाही अजून सुद्धा. बघा भरपूर पाऊस आहे. चला आपण आता डोंगरावर आईच्या दर्शनाला निघालेलो आहोत. अरे इकडे नाही का?
आईच्या मंदिराजवळ आलेलो आहोत, पण पाऊस काही कमी होत नाही. या साईडला डोंगरावरनं येणारा धबधबा बघा. आणि आज सुद्धा सर्व भाविक हे आईच्या दर्शनाला आलेले आहेत. बघा, आईच्या मंदिराजवळ आलेलो आहोत आपण. त्याला रा-, रांगेत दर्शन घ्यायचं आहे. आई माऊलीचा उदो उदो करत आपण आई माऊलीच्या या मंदिरापाशी आलेलो आहोत आणि हा नजारा आपल्याला पाहायला मिळतोय. आईची ही भक्ती म्हणजे भक्तांकडनं कमी होत नाहीये. बघा या माऊली सुद्धा. माऊली कुठनं आलात आपण?
अर्नाला बोईसर.
अर्नाला, बोईसर. बघा बोईसर वरना या माऊली आलेल्या आहेत. आणि हे भाविक बघा, आणि ही रांग सुद्धा बघा, पहाटेपासून ही रांग लागली होती पाच वाजल्यापासून आणि आता सकाळचे आठ वाजलेले आहेत, तरी पण भाविकांची ही गर्दी कमी होत नाही. आई माऊलीचं हे मंदिर आपल्याला दिसतंय. या ठिकाणाहून ही दिस दाखवतो आपल्याला की बघा हा डोंगरातला आपल्या आई माऊलीचं मंदिर आणि या मंदिरातून आपले कोळी आगरी बांधवच नव्हे तर महाराष्ट्राच्या देश विदेशातून हे भाविक आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरंच आईचा महिमा हा साता समुद्रा पलीकडे आहे आणि आई एकविरा माऊली ही नवसाला पावणारी आपली माऊली. आपण पण रांगेत आहोत. ही बघा निकिता, आणि आम्ही भिजत भिजत आई माऊलीचा आता दर्शन करतोय. उदो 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 आई माऊलीचा उदो उदो. बघा आम्ही रांगेत, म्हणजे ही रांग बघा, म्हणजे सकाळचे आठ वाजलेले आहेत पण ही भाविकांची रांग आपल्याला पाहायला मिळते. हा आईचा महिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आमची ज्येष्ठा ही बघा, आणि आज आपल्याला समजणार आहे आम्ही आईच्या दर्शनाला दरवर्षी तर येतो, पण आज या भर पावसामध्ये सुद्धा आईच्या दर्शनाला कशासाठी आलेलो आहे ते आई माऊलीचा, आई एकवीरेचा, भार्गवी, श्रावणी.
भाविकांची ही अलोट गर्दी आज आपल्याला पाहायला मिळते आणि या रांगेतून आपले सगळे फॅमिली ही गाणं बोलत बोलत, आई माऊलीचं गाणं बोलत बोलत आता पुढे पुढे सरकत आहे. ही रांग तर आपल्याला पाहायला मिळते. खरंच ही अलोट गर्दी आज सुद्धा या पावसाच्या ठिकाणी, म्हणजे पाऊस तर आज भरपूर आहे तरी पण ही अलोट गर्दी आणि आईची भक्ती ही कमी झालेली नाहीये. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून तर आलेत, पण देश विदेशातून आलेले सगळे भाविक सुद्धा आज आपल्याला पाहायला मिळालेत, भेटलेत सुद्धा आपल्याला. आणि आई माऊलीचा, आई एकविरा माऊलीचा, आई तुझं देऊळ देऊळ गा गावात बसली या माटा. बघा आई माऊली आपली, म्हणजे आपली श्रीवर्धनची ग्रामदेवता आई सोमदा देवी आणि तिथंच हे रूप आई एकविरा माऊलीचं, म्हणजे आई जगन्माता ही सर्वत्र आहे आणि सगळ्यांना ही आधार देणारी आपली माता माऊली, आई एकविरा माऊली, आपल्या कोल्यांची सावली आणि सर्वांची सावली आई एकविरा माऊलीचं दर्शन घ्यायला आज सर्व भाविक आणि आपली फॅमिली सुद्धा आलेली आहे. आणि आता थोड्या वेळातच आपल्याला माहिती मिळेल की आज आम्ही दरवर्षी, मगाशीच सांगितलं, दरवर्षी तर येतोच, पावसाळ्यात येतो, दरवर्षी आम्ही आई माऊलीला दर्शन घेतो आई माऊलीचं, पण आज खास कशासाठी आलेला आहे ते तुम्हाला थोड्या वेळातच माहिती पडेल. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही अजून पुढे पुढे पाहत राहा. चला आईचं आता थोड्या वेळातच आपल्याला दर्शन होणार आहे.
रांग पुढे पुढे सरकत सरकत आपण आई माऊलीच्या या चरणाजवळ आलेलो आहोत आपण. आणि छान असं आईचं आता दर्शन होणार आहे आपल्याला. छान असं दर्शन आई माऊलीचं, आपल्या आई एकविरा माऊलीचं दर्शन झालेलं आहे. आता आपली पूर्ण फॅमिलीनी आता दर्शन घेतलेलं आहे आणि आता थोड्या वेळातच आपल्याला माहिती पडेल की आजच्या दिवशी आज आम्ही कशासाठी आलेलो आहे आई एकविरा माऊलीच्या चरणाजवळ, ते थोड्या वेळातच आपल्याला माहिती पडणार आहे. आम्ही दरवर्षी, मगाशीच सांगितलं, दरवर्षी येतच असतो. वर्षातून बऱ्याच वेळा आपल्या माऊलीची, आमच्या कोळ्यांची सावली आई एकविरा माऊलीच्या दर्शनासाठी येतो. आणि खास आज आम्ही कशासाठी आलेलो आहे त्या आपल्याला माहिती पडणार आहे. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे पाहत राहा. सगळे भाविक आपल्याला या ठिकाणी पाहायला तर मिळत आहेत. आज तुफान पाऊस असला तरी आज ही गर्दी आपल्याला आलोट गर्दी पाहायला मिळते. चला आपण आता पाहायला मिळणार आपल्याला आपण या आईच्या माऊलीच्या दर्शनासाठी कशासाठी आलेलो आहोत ते.
आई माऊलीचा, आई एकवीरेचा. आईचा जय जयकार सर्वत्रच आहे. आई जगन्माता ही सर्वत्र वसलेली आहे आणि आपल्या Karle गावातली आई Ekvira mauli. आणि आज आपल्याला माहिती झालं असेल की आम्ही कशासाठी आलेलो आहे, ते म्हणजे आपली ज्येष्ठ आहे. ज्येष्ठाचा आज जावेळ होता आणि या जावेळसाठी आम्ही खास करून आई एकविरा माऊलीच्या चरणाजवळ आलोय. आणि ही अलोट गर्दी, भरपूर पाऊस, आई माऊलीचा उदो उदो, भरपूर पाऊस असून सुद्धा भाविकांची ही गर्दी कमी होत नाहीये. आईवर असलेली ही भक्ती ही भक्तांमधनं ही जागृत झालेली आहे. आणि आई आपली नवसाला पावणारी आई, ही ग्रामदेवता, आमची कुलदेवता आई Ekvira mauli, इथं छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती असेल की रांगेत तर आपण होतो, पण आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे, व्हिडिओ काढण्यास आपल्याला ही रांग आणि आईचं एक छान असं दर्शन आपल्याला सर्वांना झालेलं आहे आणि आपल्याला सुद्धा आपल्या या व्हिडिओ मार्फत होणार आहे. चला, ज्येष्ठाचा खास आज जावेळ होता आणि या जावेळसाठी आपण खास करून आले होतो. आई माऊलीचा उदो उदो. बघा, आपल्याला माहिती झालंय की आम्ही आज या भर पावसामध्ये आईच्या दर्शनासाठी तर आलोय, पण खास करून आपल्या या छोटीचा जावेळ होता ज्येष्ठाचा आणि आता तो जावेळ झालेला आहे. आणि बघा, छान असं दर्शन झालेलं आहे. आणि ही भक्तांची रांग आणि ही भक्तांचं प्रेम आईवर खरंच कमी नाही होत, हे वाढत जात आहे. ही जगतजननी आई माऊली, आई माऊलीचा उदो उदो. आणि आता आम्ही थोड्या वेळातच आता खाली उतरणार आहोत, आपल्या रूमकडे पाचारण करणार आहोत. छान असं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही सुद्धा आपल्या या माध्यमातून आईचं छान असं दर्शन केलेलं आहे. आणि ज्येष्ठाचं आज जावेळ झालेलं आहे, जे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
चला आम्ही आता आईचं दर्शन करून छान असं नाचगाणं करून आम्ही निघालो होतो. पण आमचे भाऊ बंधू हे बघा प्रशांतजी सुद्धा दिसलेले आहेत, प्रशांत पाटील आणि वहिनी सुद्धा आलेले आहेत.
नमस्कार.
बघा डायरेक्ट मुंबईत आलास का काय?
हो, डायरेक्ट मुंबईत आलोय.
मुंबईत आलेला आहे, वहिनी मित्रांसोबत आलेले आहेत.
काही फ्रेंड्स म्हणले तर त्यांच्यासोबत आलोय मी आता.
प्रशांत सुद्धा आता दर्शनाला चाललेला आहे, कारण का मोठी रांग आहे, भाविक अजून सुद्धा येत आहेत, इथे आपल्याला दिसत आहेत. पाऊस थांबायचं नाव नाही घेत. प्रशांत चल दर्शन घे आईचं आणि आम्ही निघतो आता.
चालेल.
हा छान असं दर्शन आपल्या आई माऊलीचं झालेलं आहे. भरपूर पाऊस होता, पहाटे सगळेजण उठले होते, जवळजवळ तीन चार वाजता उठले होते, सगळ्यांनी तयारी केली होती, पण पाऊस थांबला थांबायचं नाव घेत नव्हता. पण तरी पण आपण जवळजवळ साडेसहा वाजता वरती चढायला लागलो. पहिल्या पायरीपासून आपण वरती सगळेजण गेलो आणि आपल्याला पाहायला मिळालं की आम्ही आज कशासाठी गेलो होतो, तो म्हणजे आपल्या ज्येष्ठाचा जावळ होता. ज्येष्ठाचा जावळ करण्यासाठी आम्ही खास सर्वजण फॅमिली आलो होतो आणि आई माऊलीचं दर्शन केलंय. आई माऊलीच्या दर्शनासाठी आम्ही दरवर्षी येतच असतो, वर्षातून दोन तीन वेळा येतच असतो. आता पाऊस भरपूर पडतोय, अजून सुद्धा पाऊस पडतोय. आता आम्ही रूमला आलोय आणि सगळ्यांची तयारी बघा काय काय चालू आहे ते. सगळेजण वडे बनवत आहेत, कोण कोंबडी वडे, कोण चिकन साफ करतंय. चला बघूया आपण यांची तयारी काय चालू आहे, कारण दुपारी छान असं जेवण करून आपण निघणार आहोत श्रीवर्धनच्या दिशेने. चला बघूया आपण सर्वजण काय काय करतायत ते. इकडे मेघराज कांदा कापतोय आणि यांची तयारी बघा काय चालू आहे. आणि संस्कृती पण आज पुण्यातनं आलेली आहे, ही बघा संस्कृती आलेली आहे. जयू काय करतेस? कोंबडी वडे. जयू कोंबडी वडे करते आणि मयुरी तळते. ही बघा वडे चालू आहेत यांचे, वडे या ठिकाणी झालेले आहेत. आणि श्रावणी पण थापते, ही बघा श्रावणी वडे करते, भार्गवी वगैरे मदत करतायत. धनू काय करते? चिकन साफ करते. हे बघा चिकन आणलेलं आहे, चिकन सुक्का. निकिताने सगळ्यांना शिकवलेलं आहे कोंबडी वडे वगैरे. आणि आपली बायो ही बघा ज्येष्ठा, ज्येष्ठाचा आज जावळ होता आणि या जायवळीसाठी आम्ही आलेलो होतो. आणि इकडे कोण आहे? इकडे सुवर्ण आहे. ही बघा मिक्सरवर वाटण काढते.
चला, यांची तयारी चालू आहे आणि थोड्या वेळातच आम्ही जेवण करून निघणार आहोत श्रीवर्धनकडे. आपण आज पाहिलं की आम्ही एकविरा माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पहाटेच म्हणजे पहाटे उठलो होतो, जवळजवळ तीन साडेतीनला उठलो, पण त्याच्यानंतर पाऊस भरपूर होता. तयारी होईपर्यंत आम्हाला पाच वाजले आणि नंतर पाऊस काही थांबत नव्हता, पण तरी पण आम्ही साडेसहा वाजता पहिल्या पायरीपासून चढायला सुरुवात केली आणि नंतर तिथे आम्ही जवळजवळ आठ वाजता पोहोचलो आणि आठ वाजता रांगेत राहिलो. आठ वाजता रांगेत राहून आम्हाला दर्शन झालं, ते जवळजवळ पावणे दहा वाजता दर्शन झालं, कारण का भक्तांची गर्दी फार अलोट होती, पाऊस थांबतच नव्हता, तरी पण भक्तगण हे येतच होते, कारण कारल्याच्या आईमाऊलीचा महिमा हा साता समुद्रापलीकडे आहे. आणि दरवर्षी तुम्ही सुद्धा येत असाल आपल्या आईमाऊलीच्या दर्शनाला तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि आता आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे, छान असे कोंबडी वडे, चिकन आणि सगळ्यांनीच ताव मारला होता जेवणाला, कारण भूक पण लागली होती. आणि आमचे भाऊ पण जेवलेत, माझे साडू आहेत ते अलिबागला असतात. सर्व फॅमिली या साईडला बघा आता आराम सुद्धा करतायत, मेघराज वगैरे आहे. आणि इकडे भार्गवी जान्हवींच्या गप्पा सुद्धा चालू आहेत. या बघा सगळेजण आता गप्पा मारतायत. आता थोड्या वेळाने आम्ही संध्याकाळी परतीचा प्रवास करणार आहोत, श्रीवर्धनकडे जाणार आहोत आणि यांना अलिबागला पण सोडणार आहोत. आणि छान असा हा प्रवास सुद्धा आमचा होणार आहे, तो सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे पाहत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
आई एकविरा माऊलीचा उदो उदो.
आई तुझा देऊळ कोणी बांधिलं, बांधिला पाच पांडवानी ग, अर्जुन पांडवानी.